पद्धतीने भेळ बनवणार आहे. तर भेळीला काहीही साहित्य नाही आहे, टोमॅटो नाही, कोथिंबीर नाही. आता भाजीपाला आणायला जायचं आहे, पण छोटी भूक लागल्यामुळं हा नाश्ता, तर त्यासाठी मुरमुऱ्या घेतलेल्या आहेत. मुरमुऱ्यामध्ये हा कांदा एक कट करून घेतलेला, गुजराती फरसण घेतलेला आहे, चवाना आनंद कंपनीचं हे सोलज नमकीन घेतलेलं आहे हे. तर हे नवीन आलेलं आहे आत्ताच, तर आता खाऊन पाहू जोलज नमकीन आनंद. हे टाकून घेत आहे मुरमुऱ्यामध्ये. तर मी थोडंसं खाल्लं आहे, तर टेस्ट छान आहे, म्हणजे खूप पण अशी खराब टेस्ट नाही आहे याची खायला. आणि ना हे फरसाण आणलेलं आहे, लक्ष्मी नारायण मिक्स फरसाण आणलेलं आहे. तर किती 60 रुपयाला आणलेलं आहे, 225 ग्रॅम 60 रुपयाला आणलेलं आहे. हे तिखट आहे, गोड फीड काही नाही, तिखट आहे हे फरसाण. तर हे मिक्स करून घेते. आपल्या आवडीनुसार हे फरसाण टाकून घ्यायचं किंवा हा चिवडा मिक्स करून घ्यायचं. तर हे चिंच टाकून घेत आहे, चिंच सॉस. तर हे एक फुल चम्मच टाकून घेतलेलं आहे. तर हे मी घरीच बनवून फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. त्यामध्ये ना चिंचेचंही केलेलं आहे, चिंच पाणी आणि लिंबू पिळून घेत आहे. चवीनुसार तुम्ही यामध्ये लाल तिखट, मीठ टाकू शकता, कोथिंबीर, टोमॅटो आणि 0 नंबरची शेव. पण आता माझ्याकडे जे आहे त्यामध्येच ही साधी आणि सोपी एकदम भेळ बनवलेली आहे. भेळ म्हणता येणार नाही याला, कारण यामध्ये खूप जास्त आपण काही टाकलेलं नाही, फक्त फरसाण आणि कांदा, चिंचेचं पाणी आणि लिंबू टाकलेलं आहे.
छान अशी मिक्स करून घ्यायची. खाण्यासाठी आपली तयार आहे. या खायला सुकी भेळ. आता साहित्य असतं ना मटकी हे, तर आणखीन छान झाले असते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.